नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश महाराष्ट्र बुलेटिनची सुरुवातच आपण करूयात एका मोठ्या बातमीनं. असंवेदनशीलतेचा कळस गाठणाऱ्या क्रूर सेल्फी प्रेमींची ही बातमी आहे. गोंदियामध्ये अतिउत्साही लोकांच्या सेल्फीनं एका जखमी बिबट्याच्या बछड्याचा बळी घेतलाय. शेतामध्ये जखमी असलेल्या बिबट्याला वाचवण्याऐवजी काही जणांनी त्याचा इतका छळ केला की जखमी बछड्यानं अखेर जीव गमावला. त्यामुळे वन्य प्राण्यांबद्दल मानव इतका असंवेदनशील का झालेला आहे असा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. बिबट्याच्या निरपराध जखमी बछड्याच्या अतोनात छळाची ही दृश्य. सेल्फीच्या मोहापायी क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या तरुणांमुळे या बछड्याचा अखेर मृत्यू झाला. गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यातील मसरामटोला येथील आसिफ गोंडील या शेतकऱ्याच्या शेतात रविवारी बिबट्याचा बछडा सापडला. गोंडील हे शेतात पाहणी करताना मोहाच्या झाडाजवळ बिबट्याचा एक बछडा सुन्न अवस्थेमध्ये पडलेला होता. लोक जवळ येताच डरकाळी फोडण्याचाही प्रयत्न हा बछडा करत होता. पण त्याचवेळी तिथे आलेल्या तीन जणांनी या बछड्याला जीवदान देण्याचं सांगत त्याला शेपटीला धरून फरफटत नेलं. दगड गोट्यांवरून अत्यंत निर्दयीपणे या बिबट्याला ओढत नेण्यात आलं, ज्यामुळे बछडा गंभीर जखमी झाला होता. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार हे महाभाग मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होते.
फोन फोन आहे ना बापा.
आधीच जखमी त्या तरुणांकडून ओढाताण झाल्यामुळे बछडा गंभीर जखमी झाला. पण त्याच्या जखमांची चिंता न करता या महाभागांनी क्रूर सेल्फीचा धडाकाच लावला. एखादा मोठा पराक्रम केल्याच्या आविर्भावात प्रत्येक जण फोटो काढत होता. बिबट्या जिवंत वाटावा म्हणून त्याची शेपटी ओढली जात होती. अखेर त्या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली आणि त्यांनी घटनास्थळी दाखल होत जखमी बिबट्याला उपचारासाठी साकोली येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये हलवलं. या बछड्यावर उपचार सुरू असताना मंगळवारी बछड्याचा अंत झाला. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ बुधवारी व्हायरल झाला आणि वन विभागाला जाग आली. यानंतर या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या आरोपी आसिफ गोंडील, प्रकाश पुराम आणि लोकेश कापगते या तिघांना अटक करण्यात आली.
अटक करण्यात आलेल्या तिघांवर वन्यजीव अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना अकरा जानेवारी पर्यंत वनकोठडी सुनावण्यात आली आहे. वन्य प्राण्यांचा छळ आणि हत्येचा गुन्हा त्यांच्यावर आहे. त्यामुळे एका अडचणीत असलेल्या निरपराध बछड्याला मदत करण्याऐवजी त्याचा छळ करणाऱ्यांवर कडक कारवाई होण्याची मागणी केली जाते. Anil Akhare, T V nine Marathi, Gondia.